महाराजे यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी आज महाराजे यशवंतराव होळकर यांच्या विचारांचे सच्चे अनुयायी आणि आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार माननीय श्री रमेशभाऊ शेंडगे देखील किल्ले वाफगाव या ठिकाणी आलेले आहेत. आपण रमेशभाऊ शेंडगे यांची या ठिकाणी या राज्याभिषेक दिन सोहळ्यासंदर्भातली प्रतिक्रिया घेणार आहोत. भाऊ, महाराष्ट्रातल्या सकल समाज बांधवांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी स्वागत करतो. तुमचं स्वागत तर राजांनी केलेलंच आहे आणि तुम्हाला देखील समाजाला ऐकायचं आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या या दैदिप्यमान आणि सोनेरी इतिहासापासून आपण काय बोध घेतला पाहिजे? तुम्ही हे स्वतः बोला, एका तिकडे.
आज राज्याभिषेक दिन सोहळा महाराजा यशवंतराव होळकर साहेबांचा आपण इथे साजरा करत आहोत. या किल्ले वाफगाव इथे संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपला समाज बांधव इथे उतरलेला आहे आणि त्याचबरोबर भूषणसिंहराजे होळकर साहेबसुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली आपण इथे आज सर्वजण हा राज्याभिषेक दिन सोहळा साजरा करत आहोत. महाराजा यशवंतराव होळकरांच्या बाबतीत त्यांचा इतिहास आपण पाहिला तर इंग्रजांना अनेक लढाया करून त्यांना पराभूत करून परतवून लावणारे एकमेव राजे या महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे छत्रपती आदरणीय महाराजा यशवंतराव होळकर. आणि त्यांच्या या इतिहासाचा अभ्यास करून आज राज्याभिषेक दिनच्या निमित्ताने मी आपल्या समाजाला एवढंच आवाहन करू शकतो, विनंती करू शकतो की आपण हे लढवय्ये आहोत. लढवय्या या प्रवृत्तीतून लढाया करून जिंकणं ही आपली इतिहासाची जी पुनरावृत्ती आपल्याला करण्याची कधी कधी वेळ येते त्याचं आपल्याला स्मरण ठेवणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं. कारण मल्हारराव होळकर असतील, पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, यांचा इतिहास आणि त्यांचे वारसदार म्हणून आपल्याला इथून पुढच्या जीवनामध्ये काम करत असणारा, मोठ्या संख्येने महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसंख्येने 2 नंबरला असणारा आपला हा धनगर समाज, पण या समाजावर होत असलेला अन्याय, या समाजाकडे होत असलेलं दुर्लक्ष याचा विचार आपण जर केला आणि आपण कोणाचे वारसदार आहोत याचा विचार जर आपण केला तर संघटितपणे आपण जर एकत्र राहिलो, आपला समाज एकत्र राहिला, आपल्यासारखे समदुःखी काही अहिल्या पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर असतील, यशवंतराव होळकर असतील, मल्हारराव होळकर असतील, यांनी सर्व जातीपातींना एकत्र घेऊन, सर्व समाजांना एकत्र घेऊन एक संघटन करून सैन्याची ताकद उभी करून इंग्रज असतील किंवा बाकीचे विरोधक असतील, मोघल असतील, यांना सळो की पोळं करून सोडलं होतं. आज यशवंतराव होळकरांच्या या किल्ले वाफगाव येथे त्यांचे हे जन्मस्थान आहे. या जन्मस्थानाच्या ठिकाणी इथं आपण राज्याभिषेक दिन सोहळा साजरा करतो आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की त्यांचं शौर्य, त्यांची शौर्यगाथा ही कायम आपल्या मनामध्ये ठेवूया आणि आपली पुढची वाटचाल करत असताना आपल्या मनामध्ये सुद्धा जिद्दीने, ताकदीने आपण जर लढाईच्या प्रवृत्तीने किंवा लढाईच्या संघर्षाच्या पावित्र्यामध्ये जर आपण पुढे चाललो तर मला नाही वाटत की या महाराष्ट्रामधली कुठली ताकद अशी आहे की या धनगर समाजाच्या लढायाच्या पावित्र्याला, संघर्षाच्या पावित्र्याला कुणी दाबू शकेल असं मला वाटत नाही आहे. आणि म्हणून मी त्यांना, महाराजा यशवंतराव होळकर यांना विनम्र अभिवादन करतो. विनम्र अभिवादन करत असताना सर्व माझ्या समाज बांधवांना ही विनंती करीन की आपल्या पक्षाचं राजकारण बाजूला ठेवा, जातीचं शाखांचं राजकारण बाजूला ठेवा आणि सर्व समाज बांधव आपल्यासारखे समदुःखी असतील अशा सर्वांना एकत्र आपल्याबरोबर घेऊन आपल्या दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडीअडचणी असतील त्या दूर करूया. आणि किल्ले वाफगाव याचा जो विकास आपल्याला साधायचा आहे, याचा या परिसराचा विकास जो आपल्याला साधायचा आहे त्याची मला आपल्याला शासनाला सुद्धा विनंती करायची आहे. अनेक वर्षापासून आमचा इतिहास हा झाकला गेला, हा झाकोळला गेलेला आहे. जाणीवपूर्वक केला की आपोआप झाला याच्या खोलामध्ये मला जायचं नाही आहे, पण आज ज्या ज्या गोष्टी आम्हाला समजत आहेत, आमच्या तरुण पिढीला समजत आहेत, समाजाला समजत आहेत, त्याच्यातून आम्हाला एक प्रकारची नैराश्याची भावना अशी येते की एवढा मोठा इतिहास, एवढी मोठ्या शौर्यगाथा आमच्या समाजामध्ये असताना अनेक किल्ले आहेत, अनेक नद्या आहेत, अनेक घाट आहेत, अनेक धर्मशाळा आहेत, अनेक पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या माध्यमातून केलेली कामं आहेत, ही का झाकोळली गेली ते आम्हाला कळत नाहीत. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंतचा हा परिसर जर या देशामधला बघितला तर हिंदू धर्म असेल त्या धर्माची जागृती ठेवणं, त्या धर्माचं रक्षण करणं, पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी काशी विश्वेश्वराच्या जीर्णोद्धाराच्या वेळेला उद्गार काढले की जर पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर नसत्या तर हिंदू धर्म हा धोक्यात आला असता आणि हिंदू धर्माचं रक्षण हे पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्यामुळे झालं आणि त्यांचे वारसदार यशवंतराव होळकर यांनी सुद्धा आपल्या कणखर भूमिकेतून आपल्या सर्वांचं रक्षण केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचे हे किल्ले असतील, त्यांचा इतिहास असेल, त्याचं सुद्धा रक्षण करून सर्व समाजाला उत्तेजनात्मक आणि प्रेरणात्मक असं त्यांचं कार्य महाराष्ट्र शासनाने सुद्धा जतन करून सर्वांच्या समोर आणावं एवढीच मी महाराष्ट्र शासनाला विनंती करत असताना अनेक किल्ले असतील, अनेक राजवाडे असतील, त्यांचं सुद्धा जतन करून त्यांचं संवर्धन चांगल्या प्रकारे चौलीप्रमाणे करावं एवढीच मी महाराष्ट्र शासनाला विनंती करून धन्यवाद देतो.
निश्चित निश्चित सरकारला विनंती केलेली आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो की महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी आणि दैदिप्यमान इतिहासाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी ज्या यशवंत सेनेची स्थापना करण्यात आलेली आहे, त्या यशवंत सेनेची स्थापना जरी BK कोकरे यांनी केलेली असली तरी त्यांच्या माघारी यशवंत सेनेचे सरसेनापती म्हणून महाराष्ट्रभर आदरणीय रमेशभाऊ शेंडगे यांनी काम केलेलं आहे. यशवंत सेनेचे ते सन्माननीय सरसेनापती होते, आजही आहेत आणि त्यांनी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासाचा प्रचार आणि प्रसार यशवंत सेनेच्या माध्यमातूनही केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांच्या पासून महाराजा यशवंतराव होळकर यांच्या विचारांची पालखी ते आपल्या अंगाखांद्यावरून वाहून येत आहेत. काय सांगाल याविषयी?
धन्यवाद अमोलजी. अमोल पांढरे हे खरोखरच एक तळमळीनं, जिद्दीनं आणि आक्रमकपणे या धनगर समाजामध्ये अतिशय तळमळीनं काम करतात.
शिंदे सर आहेत ना? मग त्यांना फक्त फोन करा, लवकर या म्हणा. राहुल शिंदे, राहुल जोगदंडे यांना स्पेशल आला आहे, बाकी शिंदे.
अनेक हाल अपेष्टा असतील, अनेक संकटं त्यांच्यावर आली, पण त्यांनी कशाची पर्वा न करता आज संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या समाजासाठी, समाजाच्या चांगल्या विचारांच्यासाठी, नेत्यांच्या प्रचार प्रसार माध्यमांच्यासाठी अहोरात्र झटत असतात. अमोल पांढरेजी, मी आपल्याला धन्यवाद देतो, आपलंही कौतुक करतो आणि आपण जुन्या आठवणींना उजाळा दिलात. हे खरं आहे की यशवंत सेना आपली ह्या समाजाची एक प्रखर संघटना महाराजा यशवंतराव होळकर यांच्या नावाने चालू झाली. सन्माननीय BK कोकरे यांनी सुरू केली, पण 2 वर्षाच्या कालावधीमध्येच 1989 साली सन्माननीय BK कोकरे यांनी यशवंत सेना चालू केली आणि 1990च्या कालावधीमध्ये ती यशवंत सेना नेस्तनाबूत होते की काय, अस्त पावते की काय, अशी आम्हाला जाणीव व्हायला लागली. कारण त्यावेळेला आम्ही सुद्धा तरुण होतो आणि आम्ही BK कोकरे साहेबांना विनंती करत होतो की आपल्या समाजाची ज्वलंत प्रखर अशी ही संघटना आपण चालू केलेली आहे आणि एक शस्त्र म्हणून, अस्त्र म्हणून या समाजाच्या संघटनेचं आपल्याला आपल्या समाजाच्या भल्यासाठी, आपल्या समाजाच्या विकासासाठी आपल्याला काम करावं लागेल. सन्माननीय शिवाजीराव बापू शेंडगे हे त्यावेळेला मंत्रिमंडळात होते आणि म्हणून आम्हाला प्रखरतेने काही काम करता येत नसेल तरीसुद्धा BK कोकरे यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे होतो. त्यांना साम दाम दंड भेद याच्यासाठी जी जी काही मदत लागेल ती सर्व मदत आम्ही BK कोकरे साहेबांना करत होतो. पण ज्यावेळेला त्यांनी या संघटनेपासून बाजूला व्हायचा विचार केला त्यावेळेला आम्हाला सर्व महाराष्ट्रातील तरुणांना एक तळमळ व्हायला लागली होती की यशवंतराव होळकरांच्या सारख्या बलाढ्य धैर्यशील अशा या राजाच्या नावाने सुरू झालेली ही प्रखर यशवंत सेना ही कुठेतरी बंद पडते की काय. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातल्या अनेक तरुणांच्यामध्ये चाचपणी केली. मी स्वतःहून अनेक तरुणांना विनंती करत होतो की अरे समाजातला एखादा तरुण BK कोकरे साहेब जर त्यांना आता याच्यामध्ये स्वारस्य नाही असं म्हणतात किंवा बाजूला होत असेल त्यांच्या काही वैयक्तिक अडचणीसाठी, त्यांच्या कौटुंबिक समस्येसाठी, पण आपल्याला ही संघटना जिवंत ठेवणं, जागृत ठेवणं, आक्रमक ठेवणं, कारण या संघटनेचा एक वेगळा वचक BK कोकरेंनी राज्यकर्त्यांच्यावर निर्माण केला होता आणि तो वचक कायम राहण्यासाठी आपली ही यशवंत सेना जागृत असणं, कार्यरत असणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये तपासण्या केल्या, कुणीही धजावेना, कुणीही पुढे येईना. आणि मग अनेक तरुणांनी मलाच विनंती केली की रमेश भाऊ, तुम्ही या संघटनेचं अध्यक्षपद, सरसेनापतीपद घ्यायला पाहिजे. मी त्यांना स्पष्ट नकार दिला होता की मला हे जमणार नाही आहे, पण तुमच्यापैकीच कुणीतरी एक आक्रमक तरुण असा की सर्व मी पाठीमागे, आम्ही सगळी मंडळी, आमचे शेंडगे कुटुंब असतील, शेंडगे बापू असतील, बाकीचे समाजातील सर्व नेते म्हणजे आपल्या पाठीशी उभा करू, पण कुणीही धजावरत नाही, संघटना बंद होऊ द्यायची नव्हती. आणि म्हणून मग मी त्या यशवंत सेनेच्या अध्यक्षपदाची, सरसेनापदाची धुरा मी माझ्या खांद्यावर घेतली. अमोलजी आपल्याला माहिती आहे, पण एकदा संघटनेचं पद घेतल्यानंतर फक्त पद घेऊन घरात बसणारा मी नव्हतो. म्हणून यशवंत सेनेचा सरसेनापती म्हणून त्या काळामध्ये 4 ते 5 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रावर आम्ही सुद्धा पिंजून काढला. प्रत्येक तालुक्यामध्ये गेलो, सर्व तरुणांची फळी आपण निर्माण केली आणि ज्या ज्या मतदारसंघामध्ये धनगर समाज जास्त आहे, ज्या ज्या लोकसभा मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या जास्त आहे, तिथे मोठ्या प्रमाणात जागृती करून आज आपल्याला मिळालेल्या भटक्यामुक्तांच्या सवलती असतील किंवा STसाठी होणारी आंदोलनं असतील, याची मूळ हे समाजरत्न शिवाजीराव बापू शेंडगे हे मंत्रिमंडळात होते. आपल्याला STच्या सवलतीसाठी आपण आंदोलनं केली, पण सरकारने STच्या सवलती त्यावेळेला दिल्या नाहीत आणि आजही दिल्या नाहीत. म्हणून मग शेंडगे बापूंनी एक धूर्तपणा अंगीकारला. आणि मग समाजाच्या काही नेत्यांचा विरोध असताना की एनटीच्या सवलती घ्यायच्या नाहीत, एसटीच्याच घ्यायच्या, बापूंनी सांगितलं की अरे एनटीच्या सवलती मिळत आहेत ते घेऊया आणि एसटीसाठी आपण लढूया, कारण हे सर्व धूर्त मंडळी असताना आपल्याला मिळणं फार अवघड आहे आरक्षण. त्याची प्रचिती आत्ता येते आपल्याला. अनेक वर्ष झाली एनटीचं ST झालं नाही आणि 3.5%चं 3.75% होऊ शकलं नाही. अमोल, आपल्याला माहीत आहे, आपण सुद्धा तेवढ्याच तळमळीनं त्या काळापासून या समाजाच्या सवलतीसाठी काम करताय. आणि म्हणून मग 35 वर्षापूर्वी मिळालेल्या एनटीच्या सवलती, भटक्या विमुक्तांच्या सवलती स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे हे मंत्रिमंडळात होते, त्याच्यामुळे मिळाल्या. त्याच्यात सुद्धा एक राजकारण खेळलं गेलं. आपल्याला माहिती आहे, 6 महिन्याची अट, जो धनगर समाज 6 महिने अट शेळ्या मेंढ्या घेऊन फिरेल त्या गावच्या सरपंचाचा सर्टिफिकेट आणा, मगच तुला भटक्या मुक्तांच्या सवलती. पुन्हा आंदोलन बापूंनी निर्माण केलं, आपण यशवंत सेनेच्या माध्यमातून निर्माण केलं, पंढरपूरला मेळावा घेतला. त्याच्यानंतर 6 महिन्याची अट 3 महिन्यावर आली आणि पुन्हा बापूंनी ठामपणे सांगितलं की 3 महिन्याची अट तुम्ही काढत नसाल तर माझ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा घ्या. हे स्वतः सुशीलकुमार शिंदे साहेबांनी भाषणामध्ये पंढरपूरच्या मेळाव्यात सांगितलं की माझ्या समाजाची जर तुम्ही आरक्षण देत नसाल तर हा माझ्या मंत्रिमंडळाचा राजीनामा घ्या. आणि मग त्यावेळेला 6 महिन्याची अट गेली, 3 महिन्याची अट गेली आणि जो जातीने धनगर आहे असं साधा अफिडेविट सुद्धा जर करायला लागला त्याला भटके विमुक्तांच्या सवलती मिळाल्या. आज 35 वर्ष झाली, 1990 पासून हजारो डॉक्टर, हजारो इंजिनियर, हजारो अधिकारी, हजारो प्रमोशन्स आणि अशा माध्यमातून 2 ते 3 पिढ्यांचा आपल्या विकास झालेला आहे, प्रगती झालेली आहे. आणि त्यामुळे आपसात सुद्धा आता स्पर्धा सुरू झाली की बाबा अमोलचा मुलगा डॉक्टर होतोय तर मग हाकेला वाटतंय की माझा मुलगा का होऊ नये, ह्यो माझा पाहुणा, ह्यो पाहुणा आहे, पाहुण्या पाहुण्यांच्यामध्ये चुरस झाली. आणि मग एक परिवर्तनाची लाट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सवलतीमुळे जसे दलित बांधवांच्यामध्ये परिवर्तन झालं तसे एनटीच्या सवलतीमुळे, शेंडगे बापूंनी दिलेल्या सवलतीमुळे परिवर्तन झालं. आणि त्यात यशवंत सेनेची भूमिका आमची तरुणांची महाराष्ट्र राज्यातल्या प्रखरतेने मी म्हणेन ती फार महत्त्वाची होती, कारण तरुणांचं आंदोलन हे झाकून टाकणं फार अवघड असते. आज तुमच्या आमच्या सर्वांच्या सुदैवाने नशिबाने आदरणीय भूषणसिंह महाराज होळकर हे आपल्या सर्वांचं नेतृत्व करायला तयार झालेले आहेत. यशवंतराव होळकर आहेत, अजून बाकीची होळकर घराण्यातील मंडळी आहेत, ही सर्व आपल्याबरोबर येऊन आपल्याला सहकार्य करायला तयार आहेत. आपल्याला फक्त त्यांच्या नेतृत्वाखाली पुढची वाटचाल करायची आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मी जास्त बोलणार नाही आहे, कारण त्याच्यात इलेक्शन आलं की राजकारण घुसतं आणि सगळंही बाजूला जातं. पण आरक्षण मिळो न मिळो आपल्याला ताकदीने आपल्यावर होणारे अन्याय, आपली प्रगती, समाज संघटन करून आपण पुढे जाऊया. आणि अमोल पांजरेजी, मी आपल्याला धन्यवाद देईन. अनेक वर्ष मी आपल्याला बघतोय, आपण चांगल्या प्रकारे काम करताय, असेच आपण पण काम करत राहावं आणि आम्हाला शुभेच्छा सदिच्छा देत राहावं. धन्यवाद.
निश्चितच. आदरणीय रमेश अण्णा, रमेश भाऊ शेंडगे हे जरी आमदार झाले असले तरी त्यांच्यामधला यशवंत सैनिक मेलेला नाही, त्यांच्यातला यशवंत सैनिक आजही जिवंत आहे. त्यांच्या रक्तामधली यशवंत सेना आजही जिवंत आहे. म्हणून रमेश भाऊने या ठिकाणी सांगितलेलं आहे की मी यशवंत सैनिक होतो आहे आणि यशवंत सैनिकच राहणार. कालही यशवंत सेना, आजही यशवंत सेना आणि उद्याही यशवंत सेना. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातल्या यशवंत सैनिकांच्या वतीनं मी रमेश भाऊ शेंडगे यांना मानाचा पिवळा जय मल्हार.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
धन्यवाद.
धन्यवाद.